36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. नगरपंचायत बोदवडतर्फे बोदवड शहरातील नागरिकांना अवाजवी आणि अनैतिक लादलेल्या कर आकारणी निषेधार्थ आज भारतीय जनता पार्टी बोदवड तालुक्यातर्फे निवेदन देण्यात आले. बोदवड नगरपंचायतनं शहरातील नागरिकांना अवाजवी कर आणि अनैतिक पद्धतीने कर आकारणी लादली आहे. त्यामुळे शहरातील संपूर्ण जनतेमध्ये रोष आहे. त्याचाच निषेध करण्यासाठी आणि त्यातील काही कर ज्याचा लाभ अजूनही पर्यंत बोदवड शहराला भेटला नाही असे म्हणजे वृक्षारोपण कर, अग्निशमन कर, रोजगार हमी कर, शैक्षणिक कर त्यातून कमी करावे आणि जाचक कर न लावता योग्य ती वसुली करण्यात यावी. यासाठी भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष अमोल देशमुख यांच्या नेतृत्वात भारतीय जनता पार्टीनं आज नगरपंचायतला निवेदन दिले. भारतीय जनता पार्टीने निवेदनामध्ये नगरपंचायतने लावलेले शैक्षणिक कर, वृक्षारोपण कर, रोजगार हमी कर आणि हे पूर्णतः बंद रद्द करण्यास सांगितले. तसेच तालुका अध्यक्ष अमोल देशमुख यांनी CEO साहेब आणि OS Joshi madam यांना 3 मागण्या केल्या. नगरपंचायत झाली तेव्हापासून उपविधी का झाली नाही? त्यावर CEO आणि जोशी मॅडम यांनी सांगितलं की आम्ही बॉडीसमोर विषय ठेवलेला आहे, बॉडीने पटलावर घेतला नाही. त्यावर भाजपच्या वतीने विचारण्यात आले, बॉडीने तो विषय घेतला नाही तर कोणता घेतला? यावर मिळालेले उत्तर समाधानकारक नव्हतं. तसेच सर्वसामान्यांसाठी कार्यालयीन नंबर देण्याची मागणी केली. तिसरी मागणी तक्रार बुकची मागणी केली. आतापर्यंत कोणाच्याही तक्रारी आल्या व कोणत्या आल्या समजल्या पाहिजे. मागण्या रास्त आहेत आणि त्या पूर्ण करू असं आश्वासन देण्यात आले. तसेच नफा फंडातून कोणत्या कोणत्या प्रभागामध्ये किती कामं केली जात आहेत हे नागरिकांना कळावं या संदर्भामध्ये पण भारतीय जनता पार्टीने सखोल चर्चा केली. तसेच करासंदर्भामध्ये CEO साहेब यांनी राज्य शासनाचे GRमध्ये नियम सांगितले. त्यानुसार त्याच GRमधील आम्ही त्यांना प्रश्न विचारले की GRनुसार बोदवड नगरपंचायतमार्फत शहरातील नागरिकांना प्रति व्यक्ती प्रति लिटर पाहिजे तेवढं पाणी भेटतंय का, आरोग्य संबंधित सुविधा मिळत आहेत का याची विचारणा केली. आज भारतीय जनता पार्टी ते तालुका अध्यक्ष अमोल देशमुख यांच्या नेतृत्वामध्ये बोदवड शहरातील नागरिकांवर लादलेल्या अवाजवी करासंदर्भामध्ये नगरपंचायतचे CEO Gajanan Tayde आणि जोशी मॅडम साहेब यांच्याशी सखोल चर्चा केली. त्यांनी सांगितलं की मी तुमचं म्हणणं राज्य शासनाला कळवतो व कर कमी कसे करण्यात येतील ते बघतो. यावेळी भारतीय जनता पार्टीचे तालुकाध्यक्ष अमोल भाऊ देशमुख, माजी जिल्हा उपाध्यक्ष प्रभाकर भाऊ पाटील, राजेंद्रजी डापसे, संजय अग्रवाल, धनराज सुतार, ललित शर्मा, राहुल माळी, उमेश गुरव, सचिन जयस्वाल, पवन जैन, रोहित अग्रवाल, अभिषेक झापक, मधुकर पारधी, राजू पाटील, अमोल शिरपूरकर, जीवन माळी तसेच भारतीय जनता पार्टीचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
आज सगळे कोलमडलेले आहेत. तर आम्ही म्हणजे हात जोडून विनंती करतो भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून की वृक्ष कर, अग्निशामक कर, शैक्षणिक कर आणि रोजगार हमी कर हे किमान त्याच्यातून वर्ज करा. बाकीचे जे तुमचे कर असतील ना, आम्हाला तुमच्यावर 100% विश्वास आहे, तुम्ही मोजमाप करून ते आकारलेले असतील, परंतु जे 4-5 कर आहेत ना ते त्याच्यातून रद्द करा.
मॅडम, हे तीन कर जे बोलते ना ते कमी करा.
हां, ते नाही, पण आक्षेप घेतला, पण मग काय होऊन जाईल, तुम्ही सांगितलं इंडिव्हिज्युअली प्रत्येकाला 30 तारखेच्या आत अर्ज दाखल करा. तो आधीच बिचारा सगळ्यांचा कणा तुटलेला आहे, प्रत्येक जण हिंमत करत नाही आणि त्यांच्यासाठीच तर भारतीय जनता पार्टीसारखं एक व्यासपीठ तयार केलेलं आहे.
हां, नाही, कणा तुटलाय सर, तुम्ही बघितलं नाही का सर? 30 वर्षापासून खडसे साहेबांच्या राज्यामध्ये पाणी भेटत नव्हतं लोकांना, पण कोणी हिंमत करत नव्हतं बोलायचं. परंतु आज विद्यमान आमदार आलेले आहेत, त्यांच्या माध्यमातून बऱ्याचशा सुविधा आम्हाला मिळत आहेत, पण कोणी इंडिव्हिज्युअली प्रयत्न करत नव्हता, बोलायची हिंमत कोणी करत नव्हतं तेव्हा. पण आता हे सगळं शक्य होतं आहे, म्हणून तुम्ही सहकार्य करा की 3-4 जे अवाजवी कर लादलेले आहेत ते तुम्ही रद्द करावे अशी मी विनंती करतो. आणि मॅडम आता उपस्थित आहे इथं, मी विनंती करतो तुम्हाला की उपविधी तुम्ही जर प्रेझेंट केली तर फार बरं होईल. एक उपविधी आम्हाला हवी आहे नगरपंचायतीकडनं, एक तक्रार बुक हवी आहे आणि एक तक्रार क्रमांक, कार्यालयाशी संपर्क आम्ही कोणत्या नंबरवर करायचा, ह्या 3 गोष्ट जर जाहीर जर झाल्या सार्वजनिक स्तरावर तर मला असं वाटतं तुम्हाला देखील अनुकूलता राहील. उपविधी, तक्रार बुक आणि कार्यालयीन संपर्क नंबर. हां, नाही सर, माझा नाही, जनतेचा म्हणताय तुम्हीच म्हणताय ना आता. हां हां, नाही नाही सर, मी काय म्हणतोय, हे 4 कर जर तुम्ही कमी केले आणि क्रमांक नंबर दिला, संपर्क नंबर त्याच्यात थोडा ॲड केला तर काही हरकत नाही, कारण शेवटी जनतेच्या हितासाठी राहील तो क्रमांक. हां, नाही प्रत्येकाला द्यायची गरज नाही ना सर, एक नगरपंचायतीचा एकच नंबर ठेवा ना, संपर्क नंबर, की जिथं कोणीही काही संपर्क करेल. हां, नाही नाही सर, एका याला काय खर्च येणार आहे, एका क्रमांकाला काय खर्च येणार आहे तुम्ही सांगा बरं. एक नंबर राहील फक्त तो. आणि मला सांगा, हे दायित्व नाही एका नगरपंचायतीचं की बा एक कार्यालयीन नंबर असावा, एक कार्यालयीन नंबर असावा, हे दायित्व नाही आहे का? हां, नाही नाही, उचलत नाही हा विषय नाही आहे, एक कार्यालयीन नंबर पाहिजे आपल्याला, एक कार्यालयीन नंबर.
आतमध्ये जा ना. चप्पल बाहेर काढा, आतमध्ये जा. तिथे टेबल आहे बाहेर.
हां बरं, आणि एक तक्रार बुक आणि उपविधी हे साधारणतः कधीपर्यंत उपलब्ध होऊ शकेल सर?
जा मागे जा, मागे तो दरवाजा खोला.
आहे का? आणि उपविधी म्हणजे आपण प्रस्ताव टाकलाय, शासनाने मान्यता दिली नाही का आतापर्यंत उपविधीसाठी?
नाही नाही, अजून ठरावच नाही घेतलेला आहे त्यांनी.
ठराव सर, पण मला वाटतं संविधानात एक प्रकारे आपल्या शहराचं, आणि मग त्याच्यासाठी ठराव झाला नाही आहे आणि करवाढीसाठी बाकीच्या गोष्टी होत आहेत, कुठेतरी मला असं वाटतं आपण मग कमी पडतोय सर.
ठरावच व्हायचा अजून.
तर उपविधी तर पहिले पाहिजे ना. बरं, मग सर आता बघा, म्हणजे बोलण्याच्या ओघात काही कमी जास्त बोलल्या गेलं असेल तर आम्ही क्षमा मागतो, परंतु जनतेचा फक्त आवाज भारतीय जनता पार्टीच्या पटलावर घेऊन आम्ही तुमच्यापर्यंत हा पोहोचवतोय. आणि पुन्हा एकदा विनंती करतोय, मॅडम समोर आहेत, की शैक्षणिक कर, अग्निशामक कर, वृक्ष कर आणि रोजगार हमी कर हे पूर्णतः सरसकट कमी करण्यात यावे आणि उपविधी, तक्रार बुक आणि एक संपर्क क्रमांक हा देण्यात यावा. हे झालं म्हणजे खरोखर आम्हा सगळ्यांना आनंद होईल आणि जनतेला आधार मिळेल आणि तुमच्या कार्यकाळात होईल, आम्हाला 100% विश्वास आहे.
हां, मॅडमांकडे देतो मी. बरेच होते, परंतु मी मॅडमांशी बोललो की प्रत्येक प्रश्नाला तर तुम्ही न्याय देऊ शकत नाही, कारण कुठेतरी मर्यादा येतात.
व्हिडिओ ना उसका व्हिडिओ.
परंतु हा जो करवाढीचा विषय होता हा जास्तच म्हणजे आग उगतोय, तर ते आमच्यापर्यंत आल्यामुळे असं वाटलं कुठेतरी की आपण हा विषय तुमच्या दारी येऊन मांडावा. मॅडमांनी आम्हाला एक म्हणजे त्याच्यावर विश्लेषण केलं आहे की बा कुठेतरी सहकार्य जर असलं, एक संस्था आहे, इन्कम वाढलं तर काहीतरी विषय मार्गी लावता येतील, त्यानुसार हे कर लावलेले आहे. पण माझा प्रश्न मॅडमांना आणि तुम्हालाही आहे सर, किंवा आता जे आर्थिक वर्ष आहे या आर्थिक वर्षामध्ये कर वाढ हा निकष लावलेला होता का आपण नगरपंचायतीत? हा पहिला प्रश्न आहे माझा. आणि दुसरा प्रश्न असा आहे की म्हणजे आपलं हे जे होतं ठराव पास होतात, बैठकी होतात, त्यात ह्या वर्षामध्ये कर वाढ होणार आहे तर हा ठराव पास झालेला आहे का? सगळ्या लोकप्रतिनिधींच्या त्याच्यावर स्वाक्षर आहेत का? बा सगळ्यांनी एकमताने तो ठराव केलेला आहे का की कर वाढ झाली पाहिजे?
ठराव मंजूर केला आहे.
हां, बरं बरं. मग नंबर 2चा विषय सर असा आहे की त्याच्यामध्ये जे काही कर दिलेले आहेत, जसं वृक्षाचा कर दिलेला आहे.
शाळेचा.
हां हां, हो सर, हो हो, अच्छा, हां हां
ते जास्त जवळ झालो ना आपण, थोडं चौडं केलं असतं पण.
हां हां
बरोबर.
हां. नाही, आमचा तुमच्यावर आक्षेपच नाही सर. आमची विनंती काय आहे की सरसकट जी वृक्ष कर लावलेला आहे, शैक्षणिक कर लावलेला आहे, रोजगार हमी कर लावलेला आहे, तर ही सरसकट जी कर लावलेली ही सरसकट तुम्ही निलंबित करावी, रद्द करावी. शैक्षणिक कर, अग्निशामक, वृक्ष कर आणि रोजगार हमी कर.
वृक्ष लागवड कर, तीन कर तरी रद्द झाले पाहिजे.
हां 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 हां. नाही नाही, उलट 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 लोक काय म्हणताय सर की मुगलाई लागली का काय माहीत शहरामध्ये, म्हणजे बा हा, कारण इतकी सुलतानी कर लावलेले आहेत असं जनतेचं म्हणणं आहे बरं, आमचं नाही. हां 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 बरोबर बरोबर. हां हां हां. मग सर, शैक्षणिकदृष्ट्या शाळा वगैरे उभारली जाणार आहे का आपली नगरपंचायतीची इथं नंतर? हां हां हां. बरं. म्हणजे ह्या सुविधा जरी नसल्या तरी, म्हणजे उदाहरणार्थ उद्या चालून जर वर्षभर पाणी दिलं नाही तरी पाणीपट्टी कर हा लावलाच जाईल, असं का? हो ना, मी पाणीपट्टीचा विषय केला नाही ना याच्याकरता, पाणीपट्टी कराचा विषय याच्याकरता केला नाही किंवा महिन्यातून किमान 3 वेळा पाणी भेटत आहे, पण वृक्ष काही दिसले नाही, नगरपंचायतीचे वृक्ष दिसले नाही, शिक्षण व्यवस्था दिसली नाही, रोजगार हमी योजना दिसल्या नाहीत. हां. हो, पण GRला काहीतरी बेस असेल ना सर, GRला काहीतरी बेस असेल ना. जसं बुवा आता मुलगा 10वी पास झाल्यानंतर 11वीसाठी तो ऑनलाईन फॉर्म भरेल की नाही? पण GR आलाय म्हणून तो डायरेक्ट 10वी नपास असताना ऑनलाईन फॉर्म तर नाही भरू शकणार ना. GR आहे किंवा सगळ्यांनी 11वीचे फॉर्म भरायचे आहेत. हां, म्हणजे ते बघा ना सर, आता म्हणजे आम्हाला माहीत नाही बरं सर, पण हे जनतेचा जो आक्रोश आहे तो तुमच्यापर्यंत मांडतो आहे की त्यांचं असं म्हणणं आहे शैक्षणिक व्यवस्था नाही आहे, रोजगार कुठले उपलब्ध नाही आहे, त्याच्यामुळे मग हे जे कर लावले अग्निशामक आहे व त्याला सरकारकडनं सगळं येतात बा निधी वगैरे, पण ते पण जनतेवर लादल्या गेलेले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं आता बघा सर असं आहे की आता बाबासाहेबांनी जे संविधान दिलेलं आहे त्यामुळे जनता एवढी सुशिक्षित झालेली आहे. आता जनतेचं असं म्हणणं आहे की बा नगरपंचायतीकडे मॅडम उपविधी उपलब्ध आहे का? सर, उपविधी आहे का आपल्याकडे उपलब्ध? नाही, पण बरं, उपविधी पाहिजे की नाही पाहिजे सर नगरपंचायतीकडे? मग नगरपंचायत होऊन किती वर्ष झाले सर आपल्या इथं आता? हा, पण सर मग उपविधी मला असं वाटतं विदाऊट संविधान आपलं लोक म्हणजे आपलं जे म्हणतो आपण धर्मनिरपेक्ष राष्ट्र, लोकशाही राष्ट्र, ते सिद्ध होऊ शकत नाही. मग उपविधीशिवाय नगरपंचायत काम करत आहे ह्या पद्धतीने हे सिद्ध होईल का? मग उपविधी पाहिजे की नाही पाहिजे? नाही नाही, ठीक आहे ना, कर हा विषय बाजूला ठेवू आपण का तात्काळ सर. मग उपविधी पाहिजे की नाही पाहिजे?
नाही, देशमुख, अमोल देशमुख आहे दादा मी सर. हां, नाही नाही सर, तुम्ही GRचा विषय केला ना किंवा गव्हर्नमेंटचे GR आहेत शैक्षणिक कराला, म्हणून मला हे नाही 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 सर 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 सर, तुम्ही GRचा विषय केला, तुम्ही गव्हर्नमेंटवर हे लादलं, म्हणून मला हे बोलावं लागलं की उपविधी आपल्याकडे आहे का? उपविधी जर असेल, दुसरं सर तक्रार बुक आपल्याकडे आहे का? म्हणजे ह्या जर गोष्टी असतील तर मग आम्ही हा कर विषय थोडा प्रलंबित ठेवू. तुमच्या उपविध्या ज्या आहेत त्या बघू, तक्रार बुक बघू की तक्रार आलेली आहे की नाही त्याच्यावर.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी ईश्वरवाणी, जळगाव, बोदवड.